जयसिंगपूर पालिकेच्या वतीने मतदान जनजागृती रॅली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीने मंगळवारी तारीख 16 शहरातून मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली. मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीला प्रारंभ झाला आहे. त्यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार मतदारामध्ये जागृती करण्यात येत आहे. प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जनजागृती सुरू आहे. रॅलीत वृद्ध असो की जवान, अवश्य करा मतदान, आपल्या मतामुळे लोकशाहीचा होणार सन्मान, अवश्य करा मतदान अशा घोषणा देण्यात आल्या. शहरात नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्याकडून पदयात्रा काढून शहरातील मतदारामध्ये मतदान जनजागृती करण्यात आली. कर्मचाऱ्यांनी आपल्या मतामुळे होणारा लोकशाहीचा सन्मान, अवश्य करा मतदान अशा विविध घोषणा देत मतदारामध्ये जनजागृती करण्यात आली. या दरम्यान मतदान करण्यासंदर्भात सामुदायिक शपथ घेण्यात आली. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता मतदान हे कर्तव्य समजून करण्याचा यावेळी निश्चय करण्यात आला. या उपक्रमात उपमुख्य अधिकारी प्रमिला माने यांच्यासह नगर परिषदेच्या विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.